Good morning friends. सर्व विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. मला काही पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी सांगितले की सर, आम्ही जेव्हा इंग्रजी वाचतो, लिहितो, बोलतो तर बऱ्याच वेळा आम्हाला स्पेलिंग मिस्टेक्स म्हणजे या अशा प्रकारच्या चुका आमच्याकडनं होतात. मग स्पेलिंग मिस्टेक होऊ नये, आम्हाला करेक्ट व राईट स्पेलिंग लिहिता यावी, या संदर्भात आपण काही व्हिडिओ बनवू शकतात का? तर मी त्यांना लगेच रिप्लाय दिला की yes, I can make such kind of videos as per your expectation. तुम्हाला स्पेलिंग मिस्टेक या विषयावर जसे काही व्हिडिओ अपेक्षित आहेत तसे व्हिडिओ मी बनवू शकतो असं मी त्यांना उत्तर दिलं. तर मला पण मनस्वी आनंद झाला आणि त्यांना पण मनस्वी आनंद झाला. कारण की मी जेव्हा विद्यार्थी होतो, विद्यार्थी मित्र हो, तर माझ्याकडून सुद्धा स्पेलिंग मिस्टेक व्हायच्या. कुणीही पहिल्या प्रयत्नात शिकत नाही, पण आजपासून चार ते पाच दिवसाच्या कालावधीपर्यंत किंवा चार ते पाच दिवसापर्यंत मी कमीत कमी पाच ते सात प्रकारचे व्हिडिओ स्पेलिंग मिस्टेक्स कशी होणार नाही, स्पेलिंग मिस्टेक्स आपण कशी टाळू शकतो, ती कशी दूर ठेवू शकतो, याच्यावर मी व्हिडिओ बनवणार आहे. तर आजपासून आपण चार ते पाच दिवसापर्यंत सलग माझ्या इंग्लिश स्पेलिंग या विषयावर व्हिडिओ बघत राहा, जेणेकरून आजपासून आपल्याकडून कोणत्याही प्रकारची इंग्लिश स्पेलिंग मिस्टेक होणार नाही. म्हणजे जसं इंग्रजी ऐकण्यासाठी काही नियम आहेत, इंग्रजी वाचण्यासाठी काही नियम आहेत, इंग्रजी लिहिण्यासाठी काही नियम आहेत आणि इंग्रजी बोलण्यासाठी काही नियम आहेत, तसे इंग्लिश स्पेलिंग चुकू नये, त्या कशा योग्य येतील त्यासाठी सुद्धा काही नियम आहेत. तर मित्र हो, याच्या अगोदर मी सुरुवातीला व्हिडिओ बनवलेले आहेत, पण तरी सुद्धा आज पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार इंग्लिश स्पेलिंग आपली राईट कशी येईल, करेक्ट कशी येईल, त्या दृष्टीने मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. जर तुम्हाला आयुष्यात कधीही कोणत्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक करायची नसेल आणि इंग्लिश स्पोकन करत असताना आपल्याला प्रभावी इंग्रजी बोलायची असेल किंवा परीक्षेत प्रश्नपत्रिका सोडवत असताना आणि उत्तरपत्रिकेमध्ये उत्तर लिहित असताना आपल्याकडून जर स्पेलिंग मिस्टेक होऊ नये असं वाटत असेल तर मी काही तुम्हाला काही टिप्स सांगतो आहे, काही नियम सांगतो आहे. तर टिप्स आणि नियम जर आपण लक्षात ठेवले का आपली आयुष्यात आणि या जगात कोणत्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक होणार नाही, एवढा शब्द देतो. तर लक्षात घ्या की सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आपल्याला जर स्पेलिंग मिस्टेक होऊ द्यायची नसेल तर सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला कॅपिटल लेटर्स यायला पाहिजे.
कॅपिटल लेटर्स आपल्याला आली, त्याच्यानंतर स्मॉल लेटर्स आली पाहिजे. पुन्हा कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर दोघं आपल्याला एकच वेळेला लिहिता यायला पाहिजे, ओळखता यायला पाहिजे. ही तिसरी कंडिशन बरं का. पहिली कंडिशन म्हणजे काय? कॅपिटल लेटर्स यायला पाहिजेत, हे डोक्यात फिट करून घ्या मित्र. दुसरी गोष्ट म्हणजे काय? स्मॉल लेटर्स यायला पाहिजेत, बरोबर. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय? कॅपिटल लेटर्स आणि स्मॉल लेटर्स सोबत आपल्याला लिहिता पण यायला पाहिजे आणि वाचता पण यायला पाहिजे. मग ते कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर लिहित असताना चौथी गोष्ट सांगतोय, तर त्यांचे उच्चार करता यायला पाहिजे. उच्चार म्हणजे कसं बघा, लक्षात घ्या. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. मग जसं तुम्ही कॅपिटल लेटरचे उच्चार केला, उच्चार म्हणजे याला प्रोनाऊन्सिएशन म्हणतात मित्र इंग्रजीमध्ये, तसं स्मॉल लेटरचं करायचं. ही झाली चौथी गोष्ट. त्याच्यानंतर पाचवी गोष्ट म्हणजे काय? इंग्रजीमध्ये एकूण ए पासून तर झेड पर्यंत ट्वेंटी सिक्स लेटर्स आहेत विद्यार्थी मित्र, सव्वीस अक्षर आहेत. त्या सव्वीस अक्षरांपैकी पाच स्वर आहेत. मग ते स्वर कोणते आहेत? A E I O U, बरोबर आहे. आणि उरलेले एकवीस व्यंजने आहेत. मग स्वर आणि व्यंजन ही पाचवी गोष्ट क्लिअर करा. त्याच्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय? सहावी गोष्ट म्हणजे काय की जर आपल्याला कोणतीही स्पेलिंग चुकू द्यायची नसेल तर साध्या शब्दांसाठी काय येतं? काना असलेला शब्द त्यासाठी ए वापरावा. पहिली विलांटी असेल तर आय वापरावा, दुसरी विलांटी असेल तर डबल ई वापरावा, पहिला उकार असेल तर यू वापरावा, दुसरा उकार असेल तर डबल ओ वापरावा. एकेरी मात्राचा शब्द असेल, सॉरी अक्षर असेल, शब्द नाही अक्षर, तर ई वापरावा. डबल मात्रा असेल तर ए आय वापरावा. एखादा अक्षर असेल त्याला काना आहे आणि वरती एक मात्रा आहे त्यासाठी ओ वापरावा. तर अशा पद्धतीने जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर आपली कोणतीही स्पेलिंग चुकणार नाही. मग या पाच ते सहा गोष्टी जर आपण व्यवस्थित करून घेतल्या तर जगातली कोणतीही स्पेलिंग चुकू शकत नाही आणि आपल्याकडून चुकणार पण नाही, बरोबर आहे की नाही? तर आता हे बघा की मी तुम्हाला काही शब्द लिहिलेले आहेत, मी तुमच्यासाठी फळ्यावर काही शब्द लिहिलेले आहेत. तर बघा, काना मात्रा विलांटी, लक्षात घ्या बरं का, काना मात्रा विलांटी नसणारे शब्द म्हणजे हे जे काही एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, हे तेरा जे काही शब्द लिहिलेले आहेत का मी, हे साधे शब्द आहेत. These are simple words, हे साधे शब्द आहेत. या शब्दांना कोणताही मात्रा नाहीये विद्यार्थी मित्र, विलांटी सुद्धा नाही.
बरोबर. त्याच्यानुसार काना देखील नाहीये, साधे शब्द आहेत हे. मग या साध्या शब्दांची स्पेलिंग कशी लिहायची ते मी तुम्हाला शिकवणार आहे. त्याच्यानंतर इकडे काही शब्द लिहिलेले आहेत, मी मी हेडिंग दिलेली बघा, लक्षात घ्या. काना वापरून घेतलेले शब्द, इथं काना वापरून घेतलेले न शब्द आहे, पण इथं काना वापरून घेतलेले शब्द म्हणजे विमला, ल ला काना आहे बघा, कमला ल ला काना आहे, आशा अ ला पण काना आहे आणि शाला पण काना आहे, साधना स ला पण काना आहे आणि न ला पण काना आहे, राजा र ला पण काना आहे आणि ज ला पण काना आहे, भारत इथं भा त्याला काना आहे, रामदास इथं र ला पण काना आहे आणि द ला पण काना आहे. मग काना मात्रा विलांटी नसणारे शब्दांची स्पेलिंग कशी लिहितात आणि काना वापरून घेतलेले, फक्त काना बरं का, या शब्दांमध्ये काना या शब्दाचा आपल्याला विचार करायचा आहे, बरोबर आहे की नाही. तर असे शब्द कसे लिहितात ते मी तुम्हाला सांगणार आहे. मग स्पेलिंग लिहित असताना मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कोणकोणत्या गोष्टी आपल्याला क्लिअर असल्या पाहिजे, इंग्रजीची बाराखडी यायला पाहिजे, किंवा इंग्रजीची बाराखडी जरी नाही आली, थोडी थोडी येत असेल तर नो प्रॉब्लेम, पण साध्या शब्दासाठी काय, पुन्हा सांगतोय, काना असलेल्या शब्दासाठी काय, पहिल्या विलांटी शब्दासाठी काय, सॉरी अक्षरासाठी काय, दुसऱ्या विलांटी असलेल्या अक्षरासाठी काय, पहिल्या उकाराच्या अक्षरासाठी काय, दुसऱ्या उकाराच्या अक्षरासाठी काय, बरोबर आहे की नाही, मात्रासाठी काय, काना असेल एक मात्रा असेल त्याच्यासाठी काय, हे जर आपण व्यवस्थित क्लिअर करून घेतलं आणि समजून घेतलं तर आपली कोणत्याही प्रकारची स्पेलिंग चुकणार नाही. आता बघा, पहिला शब्द आहे साधा शब्द शरद. आता इकडे बघा, श ची स्पेलिंग काय आहे, एस एच ए, हा झाला श. र ची स्पेलिंग काय आहे, आर ए, बरोबर, आणि द ची स्पेलिंग काय आहे, डी. बघा, श ची स्पेलिंग एस एच ए, र ची स्पेलिंग आर ए आणि द ची स्पेलिंग डी. मग तुम्ही म्हणणार द ची स्पेलिंग सुद्धा डी ए येऊ शकते, येऊ शकते, पण शेवटचं जे काही अक्षर असतं का विद्यार्थी मित्र, मराठीमध्ये शेवटचं जे काही अक्षर असतं आणि ते कानायुक्त जरी असेल किंवा कानायुक्त नसेल, कानायुक्त असेल तर ए लिहायचा, पण कानायुक्त नसेल तर तिथं फक्त इनिशियल लेटर लिहायचं, म्हणजे डी, जसं आपण डी लिहिलेलं आहे, शरद. तुम्हाला समजलं नसेल तर दुसरा शब्द घेतो बघा, भरत. आता भ ची स्पेलिंग काय आहे, बी एच ए, हा झाला भ. नंतर र ची स्पेलिंग काय आहे, आर ए, आणि त ची स्पेलिंग काय आहे, टी. आता त ला काना आहे का, नाही, त ला काना नाही म्हणून आपण फक्त टी लिहिला. वरच्या शब्दामध्ये द ला काना नाही म्हणून फक्त द लिहिला. शेवटच्या अक्षराची गोष्ट करतोय मी बरं का. Don't make any kind of confusion, कोणत्याही प्रकारचे कन्फ्युजन करून घेऊ नका. त्याच्यानंतर बघा मित्र, पवन शब्द आहे, पवन, तर प ची स्पेलिंग काय आहे, पी ए, व ची स्पेलिंग काय आहे? व्ही ए. आता या व्हीच्या जागेवर तुम्ही डब्ल्यू सुद्धा लिहू शकतात बरं का. या व्हीच्या जागेवर तुम्ही डब्ल्यू सुद्धा लिहिलं तरी काही अडचण नाही. तर प ची स्पेलिंग पी ए, व ची स्पेलिंग व्ही ए आणि न ची स्पेलिंग एन. आता न ला काना नाहीये म्हणून फक्त एन लिहिला आपण, लक्षात घ्या बरं का. त्याच्यानंतर रमन, आता र ची स्पेलिंग काय आहे? आर ए. म ची काय आहे? एम ए आणि न ची काय आहे? एन, रमन. बरोबर आहे की नाही? आता बघा करण, क ची स्पेलिंग काय आहे? के ए. र ची स्पेलिंग काय आहे? आर ए आणि न ची स्पेलिंग काय आहे? एन, करण. तर बघा शरद स्पेलिंग तुम्ही बरोबर लिहिलेली आहे, भारत स्पेलिंग तुम्ही बरोबर लिहिलेली आहे, पवन स्पेलिंग सुद्धा लिहिलेली आहे, रमन स्पेलिंग लिहिलेली आहे आणि करण स्पेलिंग सुद्धा तुम्ही व्यवस्थित लिहिलेली आहे. म्हणजे तुमची स्पेलिंग चुकण्याचा विषयच नाही, लक्षात घ्या बरं का. त्याच्यानंतर बघा नगर, तर न ची स्पेलिंग काय आहे? एन ए. जी ची काय झाली? जी ए आणि र ची काय झाली? आर. आता र ला काना नसल्यामुळे फक्त आर, नगर. बरोबर आहे की नाही? आता इकडे बघा अमर, तर अ साठी काय? ए, फक्त ए. म साठी काय? एम ए आणि र साठी काय? आर, अमर. बरोबर आहे की नाही? तर बघा एक दोन तीन चार पाच सहा सात या सात शब्दांच्या स्पेलिंग आपण बरोबर लिहिलेल्या आहे. मग त्या कशा लिहायच्या? एक एक अक्षराची फोड करून किंवा एक एक अक्षराचे महत्व किंवा एक्सप्लेनेशन देऊन मी तुम्हाला स्पेलिंग लिहून दाखवलेली आहे. आता इकडे बघा अजून काही शब्द आहेत. जगन, जगन, तर ज साठी काय? जे ए, राईट. ग साठी काय? जी ए आणि न साठी काय? एन, जगन. बरोबर आहे की नाही? राईट. पुढची स्पेलिंग बनवण्याचा प्रयत्न करा आणि मला गॅरंटी आहे शंभर टक्के तुम्ही प्रयत्न करत असणार. इकडे बघा एम ए म, जी ची जी ए आणि न साठी एन, मगन. मगनची स्पेलिंग लिहिली आपण, बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर छगन, आता हा छ छत्रीचा आहे. आपण जर च चमच्याचा लिहिला तर सी एच येतो मित्रो, पण छ छत्रीचा असेल तर सी डबल एच येतो, हे लक्षात घ्या बरं का. तर सी डबल एच ए छ, ग ची स्पेलिंग जी ए आणि न म्हणजे काय? छगन, एन, बरोबर. त्याच्यानंतर मन न, बघा म ची स्पेलिंग काय मित्रो? एम ए, न ची एन ए आणि पुन्हा न ची एन, मनन. बघा म न न, राईट. त्याच्यानंतर बघा समय, सॉरी सनय, स ची स्पेलिंग काय आहे? एस, न ची काय आहे? एन ए आणि वाय ची काय आहे? आपलं सॉरी य ची काय आहे? वाय, सनय. बघा अभय, अ साठी काय ए, भ साठी काय बी एच ए आणि य साठी काय वाय, अभय. तर बघा, ज्या शब्दांना काना नाही येत, मात्रा पण नाही आणि विलांटी सुद्धा नाही, अशा शब्दांची स्पेलिंग कशी लिहितात ते मी तुम्हाला लिहून दाखवलेले आहे. पण इकडे जर तुम्ही शब्द पाहिला मित्रो, विमला, कमला, आशा, साधना, राजा, भारत, रामदास. इथं विमला, राईट, सॉरी, इथं विलांटी युक्त शब्द नसला पाहिजे. श्यामला लिहू आपण, श्यामला, राईट, श्यामला. मग आता बघा, हे सगळे शब्दांचे जर निरीक्षण केलं तुम्ही, सात शब्द इथे, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, या सगळ्या शब्दांना आपल्याला कानायुक्त अक्षर दिसतील या शब्दांमध्ये बघा. मग काना वापरून घेतलेले शब्द, मग ज्या शब्दा ज्या अक्षरांना शब्दामध्ये, लक्षात घ्या बरं का, शब्दामध्ये ज्या अक्षरांना काना असतो मित्रो, काना, त्यासाठी ए वापरतात. काय वापरतात? ए. मग या सर्व शब्दांची स्पेलिंग कशी लिहितात आपण बघूया. मी तुम्हाला स्पेलिंग शिकवतोय बरं का, how to make spelling, how to write correct spelling, योग्य ती स्पेलिंग आपण कशी लिहिली पाहिजे हा, त्या संदर्भात आपला व्हिडिओ चालू आहे बघा. मग आता श्यामला, आता शा आहे की नाही, शा. मग आता श ची स्पेलिंग काय आहे? एस एच, लक्षात घ्या, श ची स्पेलिंग काय आहे? एस एच, पण श ला काना आहे म्हणून त्याला ए, हा झाला शा. मग आता म ची स्पेलिंग काय आहे? एम ए, आणि ल ची स्पेलिंग काय आहे? एल, पण त्याला काना आहे म्हणून याला सुद्धा काय करायचं, का ए लिहायचा, श्यामला. बघा श्यामला, राईट. त्याच्यानंतर कमला, आता क ची स्पेलिंग काय आहे? के ए, म ची काय आहे? एम ए, आणि ल ची स्पेलिंग काय आहे? एल, पण त्याला काना आहे बघा म्हणून कमला. काय आहे? कमला, कमला, राईट. त्याच्यानंतर आशा, तर आशासाठी काय मित्र? डबल ए, किंवा तुम्ही एक ए जरी लिहिला तरी चालेल, डबल ए लिहिला तरी चालेल. श ची स्पेलिंग काय आहे? एस एच, पण श ला काना आहे म्हणून ए, आशा. बघा आशा, राईट. अशा प्रकारे तुम्ही स्पेलिंग लिहू शकता. त्यानंतर साधना, स ची स्पेलिंग काय आहे? एस, पण त्याला काना आहे म्हणून ए द्यायचा. ध ची स्पेलिंग काय आहे? D H, right, D H A, साध. आणि नाची न ची स्पेलिंग काय? एन, पण न ला काना आहे म्हणून साधना. बघा साधना, राईट. त्याच्यानंतर राजा, र ची स्पेलिंग काय आहे? आर, पण त्याला काना आहे म्हणून ए. ज ची स्पेलिंग काय आहे? जे, त्याला काना आहे म्हणून ए, राजा. बघा लक्षात घ्या, राजा. त्याच्यानंतर भारत, तर भारत हे एका मुलाचे नाव पण असू शकतं आणि भारत आपल्या देशाचे नाव सुद्धा आहे, बरोबर. मग भ ची स्पेलिंग काय आहे? बी एच, पण भ ला काना आहे म्हणून ए. त्याच्यानंतर र ची स्पेलिंग आर ए आणि त ची स्पेलिंग टी, भारत. बघा लक्षात घ्या. त्यानंतर रामदास, नामदास नाही रामदास. मग र ची स्पेलिंग काय आहे? आर, पण र ला काना आहे म्हणून आर ए. राम, म ची स्पेलिंग राम आणि द ची स्पेलिंग काय आहे? डी ए आणि एस, आपलं स ची स्पेलिंग एस, रामदास. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे की या ज्या काही सगळ्या स्पेलिंग आपण लिहिलेले आहेत हे खरं तर इंग्रजी बाराखडीनुसार लिहिलेले आहेत आपण. मग इकडचे जे काही शब्द आहेत, इकडचे जे काही शब्द आहेत हे सगळे प्रॉपर नाऊन आहेत मित्र. आता प्रॉपर नाऊन म्हणजे काय? विशेष नाम. आणि जगातील कोणत्याही विशेष नामांची स्पेलिंग ही इंग्रजी बाराखडीनुसार येत असते. पण या शब्दांमध्ये मी इंग्रजी बाराखडीचा अप्रत्यक्षरित्या उपयोग घेतलेला आहे. मला माझ्या भाषेत, मला माझ्या लँग्वेजमध्ये आपल्याला कसं समजवता येईल त्या समजवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आज आपण how to make correct spelling, how to make right spelling चा पहिला व्हिडिओ आज आपण बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनावर क्लिक करायला विसरू नका. ज्या गोरगरीब विद्यार्थ्यांना, पालकांना किंवा मराठीतून इंग्रजी शिकू इच्छिणाऱ्या पालकांची जर इच्छा असेल तर हा व्हिडिओ ते बघू शकतात आणि they can get a little knowledge. खूप काही कमी किंवा जास्तीचं ज्ञान ते घेऊ शकतात विद्यार्थी मित्र. तर पुन्हा एक सांगतो की काना मात्रा विलांटी नसणारे शब्दांची स्पेलिंग कशी लिहितात ते मी तुम्हाला शिकवलं. पुन्हा दुसरा भाग असा शिकवला की ज्या शब्दांना काना असतो, फक्त काना बरं का, मात्रा नाही, विलांटी देखील नाही, ज्या शब्दांना काना असतो त्या कानायुक्त शब्दांची स्पेलिंग कशी लिहितात ते पण मी तुम्हाला शिकवलेलं आहे. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, एक गोष्ट लक्षात घ्या की हे बेसिक आहे. स्पेलिंग कशी बनवावी बनवावी हे त्याचे बेसिक आहे. या बेसिक पासून आपण ऍडव्हान्स कडे जाणार आहोत आणि एकदा आपल्याला बेसिक लक्षात आलं का तर आपण ऍडव्हान्स प्रकारच्या कोणत्याही प्रकारच्या स्पेलिंग लिहू शकतो. आणि एकदा सोप्या पद्धतीतून कठीण पद्धतीकडे किंवा काठिण्य पातळी पातळीकडे गेलो, कोणत्याही विषयाची गोष्ट, फक्त इंग्रजीचीच नाही, मग तो गणित असेल, मराठी असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, म्हणजे सोप्यातून काठिण्य पातळीकडे, म्हणजे इझी टू डिफिकल्ट, राईट. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला स्पेलिंग वगैरे शिकवण्याचा प्रयत्न केला आहे. मग याच्यामध्ये मी तुम्हाला जे काही सांगितलं, काना मात्रा विलांटी नसणारे शब्द, मी हे शब्द घेतलेले आहेत, आपण दुसरे शब्द घ्या, त्यांची प्रॅक्टिस करा. इकडे मी काना वापरून घेतलेले काही सहा सात शब्द घेतलेले आहेत, तुम्ही हेच शब्द शिकले पाहिजे असं नाही, दुसरे शब्द घ्या आणि आपल्या वहीवर प्रॅक्टिस करा.
शंभर टक्के सांगतो मी, तुम्ही विद्यार्थी जरी असले आणि पालक जरी असले तर मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, कारण आपल्या स्पेलिंग चुकणारच नाहीये. पण त्या स्पेलिंग लिहित असताना तर या कन्सेप्टचा उपयोग करा, या स्किलचा किंवा स्टेप्स किंवा टिप्सचा उपयोग करा, तुमची एकही स्पेलिंग चुकणार नाही. तर once again I am really thankful to all. धन्यवाद, thank you.